उपवास म्हटलं की सर्वात पहिले आठवतो तो साबुवडा म्हणजेच साबुदाणा वडा. पण हा साबुदाणा वडा बऱ्याचदा आतून व्यवस्थित फुलला जात नाही, कच्चा राहतो, मऊ पडतो किंवा जास्तच तेल पितो, नाहीतर मग तेलात गेल्यानंतर फुटतो. तर या संपूर्ण चुका टाळण्याकरिता मी आज एकदम वेगळ्या पद्धतीने जबरदस्त चवीचा साबुदाणा वडा आणि त्याचसोबत खाण्याकरिता शेंगदाण्याचा रस्सा कसा बनवायचा हेच शेअर केले. नमस्कार, मी तेजश्री श्री किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चार तासाकरिता मी या ठिकाणी एक कप साबुदाणा व्यवस्थित असा भिजवून घेतलेला आहे. अतिच जास्त प्रमाणात भिजलेला नकोय किंवा मग जास्तच ओलसर नकोय, या पद्धतीने दबला गेला की बस एवढाच सफिशियंट आहे. याच सोबत मी या ठिकाणी चार मध्यम साईजचे बटाटे उकडून साल काढून घेतली आहे. हे देखील ओव्हरकुक झालेले नसावे याची मात्र नक्की खात्री करून घ्या. संपूर्ण बटाटे आता मी मॅश करून घेते. हवं तर तुम्ही किसणीने देखील किसून घेऊ शकता किंवा मॅशरच्या मदतीने मॅश करून घेतले तरी देखील चालणार आहे. बटाटा मऊसूद असा मॅश करून झालेला आहे. आता मघाशी मी हा भिजवलेला साबुदाणा कपाने मोजून घेतला होता, तर तो साधारणतः तीन कप भरला होता. सेम कपाने मॅश केलेला बटाटा दीड कप आहे, म्हणजेच साबुदाण्याच्या निम्मे प्रमाणामध्ये. आता यामध्ये घालूयात एक छोटी वाटी भरून जाडसर दाण्यांचा कूट. हा घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. सोबतच चवीनुसार दीड चमचा लाल तिखट आणि दीडच चमचा मीठ. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी मॅश करून घेऊयात, मऊ करून घेऊयात. यामुळे ते छान असे एकजीव होतील. साबुदाणे वडे बनवताना नेहमी एक टिप्स लक्षात ठेवायची आहे, बटाटा हा कमीत कमी प्रमाणात वापरायचा, ज्यामुळे वडे छान असे कुरकुरीत तयार होतात, तेल जास्त पित नाही आणि लवकर मऊ देखील पडत नाही. तर बघा, संपूर्ण जिन्नसी छान अशी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपलं या पद्धतीचं मिश्रण तयार झालेलं आहे. न जास्त पातळ आहे न जास्त घट्टसर आहे. हे भिजण्याकरिता जरा वेळ साईडला ठेवून दिलं, लगेचच वड्यांसोबत खाण्याकरिता एक रस्सा बनवून घेऊयात. त्यासाठी चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि एक वाटी भाजलेले शेंगदाणे घातले. लगेचच चवीनुसार मीठही घालून घेऊयात आणि अगदी पाव कप पाणी घालून मिक्सरला छान अशी याची पेस्ट बनवून घेऊयात. आपलं वाटण तयार झालं की लगेच फोडणी करायला घ्यायची आहे. त्याकरिता कढाईमध्ये दोन चमचे तूप घालायचे. तुपाऐवजी तुम्ही शेंगदाणा तेलाचाही वापर करू शकता. तूप गरम झालं की लगेचच हे वाटण घालूयात. जिरे उपवासाला खात असाल तर जिरे घातले तरी देखील चालणार आहे. आता हे छान असं तूप सुटेपर्यंत परतवून घेऊ, ज्यामुळे वाटणातील संपूर्ण कच्चेपणा दूर होईल आणि आपला हा रस्सा खमंग लागेल. तर बघा, काही वेळातच आपल्या या वाटणातील एक्स्ट्राचं पाणी पूर्णतः आटलेलं आहे, याचा रंगही बदलला आहे. लगेच यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचे. या पाण्याऐवजी तुम्ही ताकाचाही वापर करू शकता, तो देखील रस्सा जबरदस्त चवीचा तयार होतो. पण माझ्याकडे सध्याला ताक नाहीये म्हणून मी पाणीच घातलंय.
संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ. बघा साधारणतः या रश्श्याची इतपत कन्सिस्टन्सी ठेवली आहे, कारण या रश्श्यामध्ये वडे टाकून खाल्ले की बऱ्यापैकी मिश्रण घट्टसर होऊ शकतं. आता याला छान खळखळून उकळी काढून घेऊयात. तोपर्यंत लगेचच वड्याची तयारी करू. पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते. तर बघा हलकंसं हे सैलसर झालंय. लगेच आता वडे बनवायला घ्यायचे. यामध्ये मी लाल तिखटाचा वापर केलाय. तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची कापून घातली तरी देखील चालणार आहे. आता लिंबा एवढा साधारणतः गोळा घ्यायचा आहे. गरज असेल तर हाताला थोडंफार तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. आता या गोळ्याला दोन्ही हातांच्या मदतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं, कारण जेवढा हा वडा पातळ असेल ना तेवढाच तो आतपर्यंत व्यवस्थित शिजला जातो. त्यामुळे जास्त जाड वडे ठेवायचे नाही. आता याला मधोमध होल पाडून घेऊयात. होल पाडण्याचं कारण म्हणजे बऱ्याचदा वडे तेलात गेल्यानंतर सुटतात, फुटतात. तर त्याकरिता असं जर होल पाडलेलं असेल ना तर जी काही वाफ असेल ती आतल्या या होलातून निघून जाईल. त्यामुळे सेम पद्धतीने उरलेले संपूर्णच वडे तयार करून घेते. एकाच वेळेला संपूर्ण वडे तयार करून नंतर तळले तरी देखील चालतात. यामुळे आपला वेळ नक्कीच वाचतो. तुम्हाला जर गरमागरम वडे खायला आवडत असतील तर असेच गोळे तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. हवे तेव्हा तळून खाऊ शकता. फक्त एक दिवसाकरिता हे स्टोअर करू शकता. इकडे एवढ्या वेळामध्ये आपल्या या रश्श्याला छान अशी उकळी आली आहे. मस्त असा रंग आलाय, जबरदस्त कन्सिस्टन्सी आलेली आहे. लगेच आता गॅस बंद करूयात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडीफार कोथिंबीर देखील घालू शकता. आपली उपवासाची शेंगदाण्याची आमटी तयार झाली. तयार करून घेतलेले वडे लगेचच तळायला घेऊयात. त्याकरिता तेल हे मध्यम गरमच असावं. लगेच यामध्ये वडे सोडायचे आहेत. वडे सोडताना जर अशी काळजी घ्यायची, नाहीतर मग तेल हातावर उडू शकतं. आता जोपर्यंत हे वडे जर असे हार्ड झाल्यासारखे जाणवत नाही किंवा तेलावर तरंगायला लागत नाही तोपर्यंत याला जरासुद्धा झाऱ्या लावायचं नाही. बघा वड्यांचा छान असा खरपूस रंग आलेला आहे. हार्ड झाल्यासारखे जाणवले त्याच वेळेला हे मी पलटवून दुसऱ्या साईडने तळून घेते. तर काही वेळातच बघा आपले हे वडे काय मस्त असे तेलावर तरंगायला लागले. हलकासा बदामीचा रंग आलाय, यावरूनच लक्षात येतंय वडे आपले खरपूस खमंग तळले गेले आहेत, आतून मस्त असे पोकळ झाले आहेत. वडे तळत असताना नेहमी गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. हाय ठेवली तर वडे तेलात फुटू शकता आणि एकदम कमी ठेवली तर ते जास्त तेल पितात आणि तेलकट होतात. तर त्यामुळे मी सांगितलेल्या या टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा, वापरून बघा. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून देखील नक्की कळवा.
सेम पद्धतीने आता पटापट संपूर्णच वडे तळून घेऊयात. तर बघा, आपला एकूण एक वडा मस्त असा खमंग तळल्यानंतर तेलावर तरंगतोय. यावरूनच लक्षात येतं की हे आतून किती छान असे पोकळ आहेत, खुसखुशीत आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे जरासुद्धा तेलकटही होत नाही. तयार झालेले गरमागरम साबुदाणे वडे लगेचच खायचे कसे किंवा सर्व कसे करायचे हे दाखवते. सर्वात अगोदर थोडीशी उपवासाची आमटी म्हणजेच रस्सा वाढून घ्यायचा. त्यावर या पद्धतीने साबुदाणे वडे ठेवायचे, ज्यामुळे ते जर असे आमटी शोषून घेतील आणि चवीला अतिशय भन्नाट लागतील. तर तुम्ही ही रेसिपी या नवरात्री उत्सवामध्ये नक्की ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आता तयार झालेला वडा तुम्हाला एकदा फोडून दाखवते. बघा, मस्त असा वरून कुरकुरीत आहे, आतूनही बघा काय मस्त अशी जाळी पडली आहे. हलका फुलका तयार झाला आहे.